शरद पवार साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Maharashtra चा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. Maharashtra चा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. Maharashtra चा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार.
एक पक्ष एक चिन्ह,
शरद पवार, शरद पवार.
एक पक्ष एक चिन्ह,
शरद पवार, शरद पवार.
एक पक्ष एक चिन्ह,
शरद पवार, शरद पवार.
जो नाही झाला काकाचा,
अरे तो काय होणार लोकांचा?
जो नाही झाला काकीचा,
तो काय होणार लोकांचा?
जो नाही झाला काकांचा,
तो काय होणार लोकांचा?
जो नाही झाला बहिणीचा,
तो काय होणार लोकांचा?
जो नाही झाला प्रतिभाताईंचा,
तो काय होणार लोकांचा?
जो नाही झाला काकांचा,
तो काय होणार लोकांचा?
जो
होणार लोकांचा?
नाही झाला ताईचा,
तो काय होणार लोकांचा? तो काय होणार लोकांचा? तो काय होणार लोकांचा? तो काय होणार लोकांचा?
एक पक्ष एक चिन्ह,
शरद पवार, शरद पवार.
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 एक पक्ष एक चिन्ह.
शरद जीतेंगे, जीतेंगे.
एक पक्ष एक चिन्ह,
शरद पवार, शरद पवार.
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 तुमचं आमचं नातं काय?
शरद पवार, शरद पवार.
तुमचं
शरद पवार, शरद पवार.
आमचं नातं काय?
शरद पवार, शरद पवार.
तुमचं आमचं नातं काय?
शरद पवार, शरद पवार.
सोनिया गांधींचा विदेशी मुद्दा घेऊन हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 1999 साली स्थापना झाली होती, पण आज तोच पक्ष आज शरद पवारांकडे न जाता अजित पवारांकडे गेलात आणि तुम्ही गेले 10 ते 12 वर्ष राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष होतात, आता युवक अध्यक्ष आहेत, पण आता तुमचा पक्ष आता तुमचा राहिला नाही तर तो अजित पवारांचा राहिला. काय नक्की भावना आहे तुमच्या?
आपण जर पाहिलं असेल, हे तानाशाही सरकार आल्यापासून वारंवार लोकशाहीची हत्या होते. निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था होती असं पुस्तकातून शिकवलं जात होतं, परंतु 2014 पासून निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीची बटीक झालेली आहे आणि काल जो निकाल दिला हा अनपेक्षित निकाल आहे.
ज्या माणसाने रक्ताचं पाणी करून आदरणीय पवार साहेबांनी 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला, ज्यांना जन्म दिला राजकारणामध्ये, पवार साहेबांच्या नावामुळे हे अनेक वेळा निवडून आले, अनेक वेळा मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम केलं. हे सगळं होत असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि आमच्या पक्षाचं चिन्ह असेल, जरी गेला असेल तर त्या पक्षाचा बाप एकच आहे, आदरणीय शरद पवार साहेब. आज या देशामध्ये, या राज्यामध्ये घरोघरी गल्ली गल्ली विचारलं तर संतप्त प्रतिक्रिया येतील. या निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने निकाल दिलेला आहे हा अनपेक्षित निकाल आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हजारो संख्येच्या संख्येने या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. आम्हाला परवा नाही आहे, आम्ही जनतेच्या न्यायालयामध्ये जाऊ, न्याय मागू, पुन्हा आम्ही लोकांच्या सेवेसाठी पुन्हा येऊ. परंतु अशा पद्धतीने कोणाचा तरी पक्ष तोडमोड करून ज्या मराठी माणसांनी पक्ष स्थापन केला, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पक्ष स्थापन केला, त्यांचा देखील पक्ष फोडण्याचं काम केलं, त्यांचा देखील चिन्ह चोरण्याचं काम केलं, त्यांचा बाप चोरण्याचं काम केलं. आज देखील त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला तो आदरणीय पवार साहेबांनी, या मराठी माणसांनी 25 वर्षामध्ये पक्ष रुजवला, वाढवला आणि त्याच्या आज यांनी फोडण्याचं काम केलं, तोडण्याचं काम केलं. हे भुरटी आहेत, हे पळपुटी आहेत, यांच्यामध्ये हिंमत नाही आहे. जर तुमच्यामध्ये हिंमत होत स्वतःचा पक्ष स्थापन करायचा होता, सत्तेमध्ये यायचं होतं, पण कुणाच्या तरी नपसुखांच्या मांडीवर जाऊन बसण्याचं काम यांनी केलेलं आहे. हे जे सगळे पैदा केलेले आहेत हे आदरणीय पवार साहेबांची देण आहे. जरी आज आमचा पक्ष गेला असेल, आमचं चिन्ह गेला असेल तरी बेहतर पुन्हा आमचा पक्ष उभा करू, पुन्हा आम्ही आमचे आमदार निवडून आणू, आमचे खासदार निवडून आणू, पुन्हा पक्ष उभा करू आणि Maharashtra जनतेची आम्ही सेवा करू.
विद्यार्थी दशेपासून तुम्ही या पक्षात होता, त्या चिन्हासोबत काम केला, त्या पक्षासोबत केला, तुमच्या वैयक्तिक भावना काय आहेत की ज्या चिन्हासाठी, ज्या पक्षासाठी आपण विद्यार्थी दशेपासून काम करण्यात आलो, आज तो पक्ष आता तुमचा नाही राहिला?
काल जरी निवडणूक आयोगाने हा निकाल दिला असेल त्याचा तर आम्ही निषेध केलेला आहे. आम्हाला हा निकाल आम्ही न्यायालयात आम्ही याच्याविरुद्ध दाद मागणार, सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही याचिका दाखल करू. आम्हाला सुप्रीम कोर्टावर विश्वास आहे. आपण जर पाहिलं असेल, अजित पवाराच्या मित्रमंडळाने बोगस ॲफिडेव्हिट देऊन निवडणूक आयोगाने सिद्ध झालं असताना देखील त्यांच्या बाजूने पक्ष दिला जातो, त्यांना चिन्ह दिलं जातं. म्हणजे आपली न्यायालयीन प्रक्रिया कुठे चाललेली आहे यावर विश्वास नाही. म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही दाद मागू, सुप्रीम कोर्टामध्ये दाखवून देऊ. जे शपथपत्र आहेत ते कार्यकर्त्यांनी, बूथ कमिटी, वार्ड अध्यक्ष, गाव पातळीवरचे अध्यक्ष आहेत त्यांनी बनवून दिलेले आहेत, भरून दिलेले आहेत. हे हजारो संख्येने, लाखो संख्येने आमचे शपथपत्र दिलेले आहेत, यांच्यासारखे बोगस दिलेले नाही आहेत. आणि जर बोगसगिरीच्या बाजून निकाल लागत असेल ही लोकशाहीची पूर्णपणे हत्या आहे.